आज प्रकाश मुळे, कैलास मोहिते आणि मी, आम्ही तिघांनी सकाळी 9:30 वाजता हरिश्चंद्रगडाचा ट्रेक चालू केला होता. 9:30 वाजता सुरू केल्यानंतर आम्ही रमत गमत 12:30 वाजता जे हरेश्वराचं मंदिर आहे तिथं आलो होतो. तिथं आम्ही 1-2 तास मंदिर वगैरे बघितलं सगळं आणि त्याच्यानंतर आम्ही निर्णय घेतला की हरिश्चंद्र गडावरती तारामती म्हणून एक शिखर आहे. ही जी आपल्याला दिसते या बाजूला, तर हे तारामती शिखर त्याच्या पलीकडल्या बाजूला आहे. आम्ही आत्ता तिकडून आलो आहे खाली. आता तुम्हाला जे कॅमेऱ्यामध्ये दिसतंय ना, तर त्या बाजूने आम्ही उतरून खाली आलेलो आहे. आणि आत्ता या ठिकाणी आम्हाला सकाळपासून आम्ही काही जेवण वगैरे केलेलं नाही आहे, बिस्किट वगैरे थोडंसं खाल्लं होतं. मग आता हा स्टोव आहे आमच्याकडे. हा स्टोव जो आहे तो आपल्याला कुठल्याही दुकानामध्ये विकत मिळत नाही, हा ऑनलाईन मागवावा लागतो. आणि या स्टोवचा जो हा गॅस आहे, हा ब्युटेन गॅस आहे, हा पण ऑनलाईनच मागवावा लागतो. हा पुण्यामध्ये वगैरे कुठंच मिळत नाही, मी खूप ठिकाणी चौकशी केलेली. तर आत्ता आम्ही ह्या पठारावरती बसलो आहे, आम्हाला खूप भूक लागली. आणि माझ्या पाठीमागे जे तुम्हाला दिसतंय इकडे, तो कोकणकडा आहे. म्हणजे हरिश्चंद्र गडावरती सगळ्यात प्रसिद्ध जो कोकणकडा आहे तिथून सूर्यास्त बघितला जातो. आणि त्या कोकणकड्यापासून या बाजूला जे आपल्याला ह्या रांगा दिसत आहेत, ह्या सगळ्या रांगा आहेत त्या कोकणाकडल्या बाजूच्या जे मोठमोठ्या सुळकेवरती आलेले आहेत, ते सगळे सुळके आहेत. आणि आता आपण बघू शकतो की आम्ही ह्या पठारावरती बसलोय. या बाजूला पश्चिमेला सूर्य इकडे चाललेला आहे आणि हा कोकणचा भाग आहे पलीकडे आणि हे सगळं पठार आहे. आणि इथं आमच्या शेजारी काय झालेलं आहे, इथं पाण्याची जी धबधबा असतो तर तो गेलेला आहे. आता आम्हाला मॅगी बनवायला पाणी नाही, आम्ही सकाळपासून जे आमच्याकडे बॉटल होते ते संपलेलं आहे पाणी. आता इथं पाणी आहे. आता कैलास आपल्याला TDS बघेल. TDS metre आमच्या बरोबरच असतो. TDS जर साधारणतः 300च्या आत असेल किंवा 250, 100 वगैरे असेल तर आम्ही तो मॅगी बनवायला वापरू. चला बघूया आपण किती आहे TDS.
Kailas sir TDS मीटरचे सायंटिस्ट आपल्यासोबत या ठिकाणी आहेत आणि ते या ठिकाणी आपल्याला एक्सपेरिमेंट दाखवते.
ही तारामती शिखर जे आहे, आता एक तुम्हाला पॉईंट सांगायचा राहून गेला.
हे डोंगरावरून.
ते तारामती शिखर जे आहे ते पुणे जिल्ह्यातलं सगळ्यात उंच शिखर आहे तारामती. तर त्या तारामती शिखरावरून जो पाण्याचा धबधबा आलेला आहे, आत्ता हा महिना डिसेंबर चालू आहे त्यामुळे हा धबधबा बंद आहे, पण या ठिकाणी आपल्याला पाणी दिसतंय की साचलेलं पाणी आहे. आता ह्याचा TDS आपण बघूया. जर TDS आपल्याला पिण्यायोग्य असेल, पिण्यायोग्य म्हणजे साधारणतः एक 250-300च्या आत जरी असेल तरी आपण पाणी पिऊ शकतो एक्स्ट्रीम कंडिशनमध्ये. आणि जनरली 100पर्यंत आपण TDS पाणी पितो.
हे आता मी पाणी घेतलेलं आहे.
जवळून बघ बाजार प्रकाश, TDS किती दिसतोय दाखवतो.
हे मी आता याच्यातून पाणी घेतलेलं आहे. मी TDS मीटरमध्ये हे TDS पाहतोय. 40. ह्याचा TDS आहे 40.
40 TDS आहे, म्हणजे आपल्या घरी फिल्टरला जे पाणी वापरतो त्या पद्धतीचं हे पाणी आहे. म्हणजे आपण हे पाणी आपण पिण्यासाठी किंवा जेवण बनवण्यासाठी बिनधास्त वापरू शकतो. ठीक आहे, मी एक पातेल घेऊन येतो, त्यात पाणी आणूया.
येस,
मुळे साहेबांनी पातेलं जरा छोटंच आणलंय, पण आता काय जुळवून घेण्याशिवाय पर्याय नाही. तिघांचं जेवण ह्यात बनवायचं मॅगीचं.
नाथाजी सर डाएटवर असल्यामुळे आम्ही ते छोटं पातेल आणलं दोघांसाठी.
इथं पण पाण्याचं आहे.
बस झालं का एवढं मॅगीला?
घ्या ना.
एवढं बस झालं की.
बरं ठीक आहे, घ्या सर. कचरा काढा.
आता सर
चला
वरचा पाला पाचोळा काढून
आता आपण गॅस पेटवूया.
आता त्या नाथाजी पाटलांना मदत करण्यासाठी आता प्रकाश मुळे आलेले आहेत.
तिकडून दाखव, तिकडून दाखव.
ते आमच्यातले प्रसिद्ध आचार्य आहेत ते.
असेच.
त्यांना खूप
आता हा जो गॅस आहे आपल्याला दिसतोय,
पाककलेतला खूप मोठा अनुभव आहे प्रकाश मुळे सरांना.
अच्छा,
हे दोन आम्ही ब्युटेन गॅसचे सिलेंडर आणलेले छोटे. जवळून दाखवा जरा,
ते जरी असले सहाय्यक कृषी अधिकारी असले.
जवळून दाखव कैलास.
खरंच सर दाखव ना.
आता हा जो गॅस आहे छोटा स्टोव आहे ह्याचा गॅसचा, तर ह्याला असं ओपन करतो आपण. ओपन केल्यानंतर ह्याच्यावरती पातेलं आपल्याला व्यवस्थित ठेवता येतं. याला ह्या बाजूला खाच असते आणि ही पिन जी आहे ह्याच्यात बसवली, इथं एक खाच आहे आपल्याला दिसते, ह्या खाचामध्ये ही पिन बसवली की त्याचा सप्लाय चालू होतो. एक मिनिट हा. अशा पद्धतीने हा गॅस सेट झालेला आहे. ह्याचं पिन चालू होतं. आता सध्या काय वारं वगैरे नाही आहे, पण वारा जर असेल ना तर आपण ह्याला हे चार पिन दिलेले आहेत. खाली ह्याचे चार पाय आहेत, ह्या पायावरती असा हा व्यवस्थित बसतो. ह्याचे ह्या पिना ज्या आहेत त्या आपण असे बसवतो ह्याला.
प्रकाश सर, तुमचं काय आजच्या ट्रेक?
हे आता आपल्याला वाऱ्यापासून संरक्षण होते. आता हा आपल्याला स्टार्ट जर करायचा असेल तर हा गॅस आहे आणि इथे ह्याचा लायटर आहे. पण काही कंडिशनमध्ये एखाद्या वेळेस जर लायटरने गॅस चालू नाही झाला तर आपण हा बरोबर लायटर आणलेला आहे याचा.
सर भूक लागली बरं का लवकर.
आता बघूया असं सुरू होतोय का गॅस. झालेला आहे चालू. थोडंसं वारा आहे त्यामुळं या बाजूला बॅग लावावं लागेल आपल्याला.
उडवलेलं.
काय इकडून दाखव,
सर तुम्ही आता लवकर उरकता घ्या.
खूप भूक लागलेली आहे सर आम्हाला सकाळपासून.
बंद होते व्हिडिओ.
बनवत नाही त्याला फिरवत नाही.
असं वाढून
किती लागले? दोन ना?
दोनच
तीन बसतील याच्यात. बसतील त्याला, आरामात बसतील.
छोटं आहे पातेलं.
बसल नाही, ते आरामात बसतील. घ्या अजून एक.
सर, मटन मसाला कशासाठी आणला आपण? काय समजू शकत आम्ही काय
बेत करायचा होता पण काय सोय झाली नाही बरं.
कोंबडा सापडला आहे का सर?
घे इकडे ते थोडा टाकूया मटण मसाला. मॅगीचा मसाला टाकलेला आहे पाण्यामध्ये. आता पाण्याला चांगले उकळे आलेले आहे. आता आपण मॅगीचे पाकिट टाकतोय त्याच्यामध्ये.
परत येते का ते व्हिडिओ?
येतोय. आणि अशा पद्धतीने हरिश्चंद्रगडाच्या पठारावरती मॅगी तयार झाली. आता झाला, आता मस्तपैकी मॅगी खायची आणि कोकण कड्याला जायचं आणि सूर्यास्त बघायचा. आता सूर्यास्त जो आहे तो इकडं सूर्य अजून दिसतोय आपल्याला. 4:45 वाजलेत.
दिसतंय का तुला?
5:30पर्यंत कोकण कड्याला जाऊन सूर्यास्त बघायचा मस्तपैकी. आणि संध्याकाळचा जो मुक्काम आहे तो कोकण कडा जो आहे आपला हरिश्चंद्रगडाचा, त्याच्या बाजूलाच आम्ही टेंट लावणार आहे. टेंट आम्ही बॅगमध्ये घेऊन आलो आहे.